जीएम बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राजर्षी शाहू महाराज यांची 151वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती सालाबादप्रमाणे यंदाही जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. बुधवार पेठ मिलिंदनगर जीएम चौक इथं छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे व भाजपचे SC मोर्चा सचिव राजाभाऊ माने यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. दरम्यान प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी बाळासाहेब वाघमारे, राजा माने, सुधीर क्षीरसागर, रावजी सखाराम हायस्कूलचे मुख्याध्यापक भारत गोरे, जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बगले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, हर्षवर्धन बाबरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात 1917 साली सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू केलं. त्यामुळे गरीब आणि मागासलेल्या मुला-मुलींना शिक्षण घेण्याची संधी मिळाल्याचं जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड यांनी बोलताना सांगितलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं माणगावच्या परिषदेमध्ये की 26 जून हा राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस एका सणाप्रमाणे साजरा करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सणाप्रमाणे साजरी होत आहे. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये 1917 साली सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू केलं, ज्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले नाहीत व त्याचप्रमाणे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व नोकरीमध्ये आरक्षण छत्रपती शाहू महाराजांनी दिलं व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या अपूर्ण राहिलेले शिक्षण घेण्यासाठी लंडनला 1920 साली गेले, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील आर्थिक मदत छत्रपती शाहू महाराजांनी केली. अशा या महान लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या चरणी आजच्या जयंती दिनी नतमस्तक होतो.
हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता नरेंद्र शिंदे, चंद्रकांत सुरवसे, यशपाल वाघमारे, आप्पासाहेब गायकवाड, रघुराज बनसोडे, प्रभाकर जगताप, अविनाश क्षीरसागर, आदित्य वाघमारे, रवी कांबळे, पिंटू मिटकरी, मिलिंद तळभंडारे, संतोष गायकवाड, रावजी सखाराम हायस्कूलमधील शिक्षक वर्ग आदी उपस्थित होते.